ही तेव्हापासूनच आहे, महाराजांपासून. आपण म्हणतो की आता फितूर होते, दगेबाज पहिले विश्वास होतो, तर पहिलेही फितूर होते, पहिलेही दगेबाज होते लोक, ज्यांनी महाराजांना फसवलं. आणि आजच्या काळात आपल्याला काही लोक फसवतात. ॲडव्हेंचरमध्ये
तू जाणार आहे?
समोर कधीही दरवाजा नाही आहे की जेणेकरून डायरेक्ट हल्ला दरवाजावर होईल. प्रत्येक दरवाजा हा डोंगराचा आडोसा किंवा काठाचा आडासा घेऊनच बनवला जातो. Good morning everyone, good morning. So last Saturday Sunday आपण कुठे गेलो नाही, कारण का खूप हेवी रेन होता आणि खूप रिस्क होती. आज तारीख 3, सो आज आपण चाललो आहे जस्ट Explorer. अजून प्रॉपर डिसाईड नाही. पहिला मी ताम्हिणी घाट जाणार होतो, पण कळालं की परवाच तिकडचा रस्ता खचरा आणि खूप प्रॉब्लेमॅटिक आहे, सो मी तो कॅन्सल केला आहे. बट बघू, आज मी फ्रेंडसोबत चाललो आहे. सुकन्याला सुट्टी नाही आहे, सो आपण फ्रेंडसोबत एन्जॉय करू आज आणि बघू आज काय नवीन एक्सप्लोर करता येतं. पण आपण भेटू, सगळे एकत्र येऊ आणि मग डिसाईड करू की कुठे जाऊ. असे प्लॅन खूप चांगले असतात आणि लवकर सक्सेसफुल होतात, त्यामुळे हे प्लॅन करत बसू नका इकडे जाऊया तिकडे जाऊया. पहिलं भेटा, निघालो की डिसाईड करत असतात जायपर्यंत की कुठे जायचं आहे. चला, फायनली बाईक काढायच्या हिशोबात बाईक काय ऑन नाही आली आणि लिटरली पूर्ण बॅटरी लो आहे. सो काहीतरी वायर कट वगैरे झाला असेल, सो it's difficult. मग फायनली मी असं ठरवलं की आम्ही चौघेजण आहोतच, तर मग कारच प्रेफरेबल आहे आणि जाऊन येऊन रिलॅक्स होईल. सो मी डायरेक्ट गाडीच काढली, बरं पडेल म्हणून. सो हे नवीन दोन मित्र आहेत, एक भमया आणि दुसरा आहे तेजस. हिला तुम्ही बघितलं असेल अगोदर. लिटरली वर्षा दीड वर्षानंतर आज प्रवास करतोय आम्ही एकत्र, हो ना? त्या होतं असं मुलींचं असतं ते, लग्न बिग्न झाल्यावर माणसं येत भेटत नाहीत मग.
तुझं लग्न झाल्यानंतर.
<laughs> माझंच लग्न झाल्यावर बोलते मी लोकांना, तुझं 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 काय बोललो असं, जाऊ दे जाऊ दे. काय आपण आता चाललोय ऍक्च्युली कर्जत साईडला, भयंकर पाऊस आहे. सो कर्जतला चाललोय. कर्जतला तिकडे गेल्यावर मग डिसाईड करू आता की नक्की काय काय करायचं, कुठल्या लोकेशन्स करायच्या आणि मग त्यानंतर मग आपण ट्रेक करणार की फक्त वॉटरफॉल एक्सप्लोर करणार, तर तेव्हा डिसाईड होईल. चलो चलो, चालेल ना रे? चालेल ना? तिकडे जाऊन डिसाईड करूया ना? डन.
आता काय जसं जसं आपल्या हिशोबाने तर होतच नाही.
मग तेच बोललो, सकाळी सकाळी पनवती लावली आहे कोणीतरी.
Go with the flow चालू आहे सगळं.
सकाळी सकाळी पनवती लावली आहे कोणीतरी.
आपण काय विचार करून गेलो तर होणारच नाही, मग जायचंच नाही तसं तिकडे गेल्यावर बघू.
भलताच प्लॅन होईल काहीतरी वाटतंय. हा ठीक आहे, चला बघूया.
हम्म.
आता आपण खोपोलीच्या अगोदर जो लेफ्ट असतो कर्जतला यायला, सगुणाबागच्या अगोदर, तिकडे येऊन थांबलो नाश्ता करायला. सातचे member Amay, Tejas, Rutuja. So bad luck आमचं की सकाळी बाईक चालूच झाली नाही. माझी बाईक फर्स्ट टाईम मला धोका दिला आहे. एनिवेज, सो आता आमचं इकडे प्लॅन डिसाईड होईल की नक्की काय कुठे जायचं आहे. आता खूप लेट झालं आहे. ट्रेक करायचा की वॉटरफॉल बघायचा की डॅम्स बघायचे, त्याप्रमाणे डिसाईड करून तुम्हाला सांगतो खाऊन झालं. बाकी तुम्हाला माहिती आहे मी खाताना कधी व्हिडिओ शूट करत नाही. सो आपण नाश्ता झाल्यावर डिसाईड करू कुठे जाऊया. फायनली आम्ही डिसाईड केलं कोथळीगडला जायचं. Kothaligad आणि तिकडे एक असला पाटचा सोलनपाडा डॅम, हे दोन एक्सप्लोअर करायचे आज. तर पाऊस बघितला, खूप खतरनाक पाऊस पडतोय. पुढे सिच्युएशन माहीत नाही अजून काय आहे, कशी आहे. आपण स्लोली स्लोली पुढे जाऊ, बघू काय एक्सपिरियन्स आहे आजचा आपला आणि काय ॲडव्हेंचर होत आहे. कोण पडतंय का, धडपडतंय का, बरोबर की नाही? हो. फायनली आम्ही रमत गमत पोचलो आहे कोथळीगडला पायथ्याशी आणि इथून पहिला ट्रेल चालू होतोय. आता वाजल्यात 12. सो 12 वाजता आपण ट्रेक चालू करतोय. मस्त पाऊस आहे बघा, वा. आणि असंच हळूहळू पहिला आपण वर जाऊ माचीपर्यंत. माचीला गोपाळचं घर आहे, हे थांबू, मग आपण गडावर जाऊ वरती. तिकडून जवळ आहे गड. पाऊस आला मोठा. आणि मग डिसाईड करू पुढे अजून काय प्लॅन आहे. हे आमचे मेंबर्स. पण ट्रेकला सुरुवात केली तर जरा तुम्ही वर आलात ना चढत, तिकडे एक समोरच वॉटरफॉल आहे, ऑसम वॉटरफॉल आहे. इथून हा दिसतो इकडे वाईट वाईट. आणि जायला रस्ता आहे तिकडून खालून, भारी आणि मोठा आहे. अजून खूप चढायचं आहे. आणि सध्या माझे पाय दुखायला लागलेत. रिझन फोर व्हीलर चालवत आणली आहे, क्लच ब्रेक करत करत आई ग हालत खराब होते. त्यामुळे मी स्लोली जाणार आहे, घाई नाही आपल्याला, हळूहळू करू. ते गेले पुढे, गेले, आईला गायब झाले.
मस्त की पाऊस चालू आला आहे. आता मी पोचेन पेठ माचीला वरती, जिथे गोपाळ झोरीचं घर आहे. त्यामध्ये हॉल घेऊ थोडा, तर पाऊस खूप आहे जोरात. आणि पुढची परिस्थिती बघून आपण मग वरती पेठ किल्ल्यावर जाऊ, अदरवाईज बुर्जापर्यंत जाऊन आपण रिटर्न येऊ. तर आपण रिस्क नाही घेणार, का वरती जास्त स्लिपरी असतं. तरी बघूया आपण ट्राय करूया काय अवस्था आहे आणि काय सिच्युएशन आहे पुढची. अजून पाऊस तर बघा. बॉब the builder करके दिखाएंगे, बॉब the builder. आणि पेठ माचीला थारवाला फुल ऑन ॲडव्हेंचरमध्ये. So first Thar, so second Thar, आणि रशियन घेऊन फिरतायत. रशियनच होती ना, सगळे ऊ बोलतायत, जाऊ दे. आपण गोपाळ झोरीच्या हॉटेलवर पोहोचलो आहे. त्या हॉटेल आहे याचं इथे, आणि आता खूप चांगलं डेव्हलप केलं आहे. एक चांगलं की गोपाळच्या घर हॉटेलच्या समोर एक विरगळ आहे, जी खूप जुन्या काळातली आहे, म्हणजे आपण बोलू शकतो 300-350 वर्षापूर्वीची. दाखवतो तुम्हाला ती पण. आणि इथून गड एक समजा अर्धा तास अजून वरती टॉपला पोचायला. सो तेजसने आम्हाला वडापाव घेतलेले, ते आता उपयोग आले वर आल्यावर, कारण का 1:30 वाजता काही नाश्ता तर अवेलेबल नाही होणार. ते खाऊन थोडं आपण बुर्जा पण जाऊया, मग डिसाईड करू वरती किती वाजता यायचं ते. आता हळूहळूच एक एक टप्पा करत जायला लागेल. कोथळीगडला आल्यावर आपल्याला एक लक्षात येतं की इकडे इतिहास खूप चांगला जपला आहे. जसं तुम्हाला मगाशी सांगितलं की इथे एक विरगळ आहे जी खूप छान आहे, अजूनही ती व्यवस्थित जपून ठेवलेली आहे. बघू शकतो याचं कोरीव काम व्यवस्थित कोरलेलं आहे आणि चारी बाजूने कोरलेली आहे ही विरगळ. ही विरगळ बघायची असेल तर कोथळीगडला आल्यावर पेठ माचीच्या अगोदरच गोपाळ झोरीचं हॉटेल आहे, हॉटेल Kothaligad म्हणून. तर समोरच ही विरगळ आहे, बघू शकता हे हॉटेल आणि ही विरगळ आहे. तर कधी आला तिथे तर जतन केलं इतिहास बघायला विसरू नका, जेणेकरून पुढच्या पिढीला हा इतिहास दाखवताना आणि ती History सांगताना, स्टोरी सांगताना किंवा जे काय आहे म्हणजे आपलं अभिमानास्पद होईल आणि आपल्याला काहीतरी पुरावे एव्हिडन्स आहेत आपल्याकडे अजूनही, जे 300 वर्षापूर्वी घडून गेलेले आहे ते आपण आजही जतन करतोय. ह्यासाठी ह्या गाववाल्यांचे खूप खूप आभार, जेणेकरून पुढच्या पिढीला आपल्याला काहीतरी दाखवता येईल. सो आला की नक्की बघा. तिथूनच पुढे रूट आहे कोथळीगडचा, तर आपण पुढे जाऊया बुर्जाजवळ.
आणि आपल्याला नेचर बघत एक्सप्लोअर करत जा, फक्त घाई आणि पहिला पोचायचं असं करू नका. एन्जॉय करा, आलाय निसर्ग एन्जॉय करा, आजूबाजूची झाडं बघा, पक्षी बघा, वेगवेगळे छोटे छोटे जीव असतात, काही इन्सेक्ट असतात ते बघा, त्याची इन्फॉर्मेशन घ्या, कलेक्ट करा मेमरीज आणि हळूहळू जा, घाई करू नका. हेच मोस्ट इम्पॉर्टंट असतं. तर गड किल्ले फक्त तुम्ही वर्षात 2-4 जरी केले पण प्रॉपर केले, एक्सप्लोअर केले, सगळी इन्फॉर्मेशन सकट, तरच एक सार्थकी लागतं. अदरवाईज पळपळ करून 100-200 किल्ले करणे त्याला काही अर्थ नसतो, लक्षात ठेवा. ज्यांना रेकॉर्ड करायचे करू दे, पण मी असं माझ्या फॉलोअर्सला सांगेन की तुम्ही जेव्हा एक्सप्लोअर करायला याल तर प्रॉपर आरामात एक्सप्लोअर करा, सगळं जाणीवपूर्वक बघा आणि सगळ्या मेमरीज कलेक्ट करा माइंडमध्ये, जे मोस्ट इम्पॉर्टंट असतं. ओके, चलो. इतिहासात असं सांगितलं गेलंय की हा किल्ला पण मराठ्यांकडे होता. ओ सॉरी सॉरी सॉरी, हा किल्ला पण मराठ्यांकडे होता आणि हा किल्ला जेव्हा मुघलांकडे गेला तेव्हा फितुरी केली गेली. जसं मी माझ्या अगोदरच्या ब्लॉगमध्ये सांगितलं की 1670च्या आसपास हा किल्ला परत मुघलांकडे गेला, जे हरलेलो, कारण का आपल्याच लोकांनी इकडे फितुरी केलेली आणि मुघलांना इकडची इन्फॉर्मेशन दिली कुठे काय आहे कसं आहे, आणि मुघलांनी हा जिंकलेला परत किल्ला. सो असं म्हणतात ना की फितुरी किंवा दगाबाजी ही आत्ताच्या काळातली कलियुगातली गोष्ट नाहीये, ही तेव्हापासूनच आहे, महाराजांपासून. आपण म्हणतो की आता फितुरी होते, दगेबाज पहिले विश्वास होतो, तर पहिलेही फितूर होते, पहिलेही दगेबाज होते लोक, ज्यांनी महाराजांना फसवलं आणि आजच्या काळात आपल्याला काही लोक फसवतात. सो हे काय नवल नाही आता, त्यामुळे काही असू दे, जसं जीवन आहे आयुष्यात प्रत्येक वेळी चढ उतार येणारच. त्यामुळे कधी ह्या गोष्टी विचार नको कोणी आपल्याला फसवलं, कोणी दगा दिला, कारण का पहिलाही काही चालत होता, आताही तेच चालू आहे, त्या गोष्टीचं नवल नाही. चला हा कापताला चढून वर जाऊया. खूप भारी फील येतोय, हवा पण तेवढीच आहे. तर बघू शकता झाडांची हवा सगळ्या. चला हवा बुरुज समोर क्लिअर झालेला आहे, दिसत असेल तुम्हाला. हळूहळू आपण पुढे जातो सारख्या.
ही पहिली तोफ आहे, ती 3 फुटाची आहे आणि पुढची जी तोफ आहे ना ती एक 4.5 फुटाची तोफ आहे ती. आणि असं म्हटलं तर हा जो किल्ला आहे हा इकडच्या घाटवरवर पाहणी करण्यासाठी किंवा लक्ष ठेवण्यासाठी होत होता आणि ह्या किल्ल्यावरूनच सगळ्या आजूबाजूच्या प्रदेशावर आपले मावळे लक्ष ठेवायचे. पण एक फितूर निघाला आणि गड दुसऱ्याच्या हवाली गेला <clears throat> असं आपण म्हणू शकतो. तर इकडून आता एकंदरीत हा समोर बुरुज आहे या साईडला, या बुरुजाच्या बाजूने रस्ता आहे, तिकडे एक मध्ये एक गुफा आहे, तिकडे एक मंदिर आहे, त्याच्याच बाजूने सरळ सरळ वरती जाणारा रस्ता आहे, वरती कात्यातल्या पायऱ्यात आणि आपण टॉपला जाऊन. सो इकडे एक गुफा आहे आणि आतमध्ये भैरवनाथाचं मंदिर आहे, बघू शकता आतमध्ये.
आणि इथे काय?
तिकडे पण मंदिरच आहे. हा इथे पण शिल्पच आहेत ना कोरलेली, कोरीव काम केलेले खांबच आहेत ना इकडे. हे बघ इकडे, हे बघ, हे कोरीव काम केलेले खांब आहेत. इकडे त्या काळाचे कोरीव केलेले खांब आहे, ते इकडे तुम्हाला दाखवतो. हे जे डिझाईन्स आहेत बघू शकता तुम्ही, खूप व्यवस्थित कोरलेले आहेत. ते पूर्ण एक गुफा किंवा एक दगड खणून इकडे हे पूर्ण मंदिर किंवा राहण्यासाठी जागा बनवली. तिकडे ह्यांनी मंदिरं ठेवली आहेत. इकडे पण कोरीव काम आहे, बघू शकता. ही एक छोटीशी घर आहे, इकडे आतमध्ये एक छोटा रूम आहे. म्हणजे एकंदरीत इकडे राहण्यासाठी आणि व्यवस्थित मावळ्यांना त्यांचं सर्वायवल करायला व्यवस्थित जागा होती. एकंदरीत बघू शकता ही बऱ्यापैकी मोठी मोठी गुफा आहे. तसंच पुढे तिकडे भैरवनाथाचं मंदिर आहे जे आपण बघितलं, खूप छान आहे. तुम्ही बघू शकता हा एकमेव गड आहे जिथे पायऱ्या ह्या डोंगर फोडून ह्या कातळात कोरून घेतलेल्या आहेत आणि हे भुयार बनवलेलं आहे पूर्ण, बघू शकता. आणि पूर्ण वरपर्यंत ह्या फोडून डोंगराच्या मधून कोरलेल्या पायऱ्या आहेत. दाखवतो मी तुम्हाला. हो, थोडं बघ केवढं फोडून केलेल्या आहेत पायऱ्या. इकडे छोट्या छोट्या टप्प्यावर खूप साऱ्या गुफा आहेत, पाण्याच्या टाक्या आहेत. तिथे एक पाण्याची टाकी आहे पण खराब आहे ती. तशीच खालच्या बाजूला आहे, बघू शकता भुया आहे आणि पूर्ण कोरलेल्या ह्या पायऱ्या आहेत कातळं फोडून.
महाराजांच्या कोणत्याही गडाची जर कलाकृती बघाल किंवा जी स्ट्रक्चर बघाल ते सगळीकडे एकच आहे की समोर कधीही दरवाजा नाही आहे की जेणेकरून डायरेक्ट हल्ला दरवाजावर होईल. प्रत्येक दरवाजा हा डोंगराचा आडोसा किंवा कातळाचा आडोसा घेऊनच बनवला जातो. जसं इकडे पण ह्या गडाचं बघा, हा पूर्ण कातळ आहे दोन्ही बाजूला. त्या कातळातून पायऱ्या करून हा वरती दरवाजा बनवला आहे. इथून एंट्री आहे. एकदम आपण बोलू शकतो बालेकिल्ला म्हणू शकतो तिकडे जायला. आणि त्या काळाप्रमाणे जसे दरवाजे होते ते आता परत दरवाजे बनवण्यात आले आहेत. सह्याद्रीमध्ये एक खासियत असते की जेव्हा ढग असे फिरतात ना, एखादा डोंगर असं असे ढग अडकतात खाली, तर हा पूर्ण फॉग जो म्हणतो आणि आपल्या खालून दिसणारे ढग ते बघा त्या डोंगराच्या मागे जाऊन अडकले आहेत. आता व्ह्यू खूप भारी आहे बघा, दाखवतो. इकडे खाली डोंगर आहे पूर्ण, हा पूर्ण असा, त्यामध्ये तो पूर्ण ढग अडकलेत, भारी आहे. आणि इकडे नाही ह्या पॅसेजमध्ये एक वॉटरफॉल आहे, तो दिसायला खूप भन्नाट आहे, म्हणजे असं मन तृप्त होईल असा वॉटरफॉल आहे तो. एकंदरीत मी असं म्हणेन मित्रांनो की खूप भारी वेळ आहे कोथळीगडला आल्यावर. बट कोथळीगडवर तेव्हाच्या जेव्हा तुम्हाला सप्टेंबर एंड ऑक्टोबर एंड, तो खूप सप्टेंबर ऑक्टोबरचा जो पिरियड आहे ना खूप भारी असतो. म्हणजे पाऊस उतरता असतो आणि त्या टायमाला हे फॉगही नसतं आणि वॉटरफॉल आणि पाणी हे व्ह्यू खूप भारी भेटतात. फक्त एकच असतं की फॉग क्लिअर भेटेल असं तुम्हाला सगळं पांढरं पांढरं नाही भेटणार, एवढंच मी सांगू शकतो. आता परत फॉग आला बघा, काही दिसत नाही. फक्त वेट करतो काय दिसलं तर. आजही आपल्याला सह्याद्रीने नाराज केलेला नाही आहे. बघू शकता पूर्ण वॉटरफॉल बॅक साईडला आहेत. कोथळीगडावरून जो दिसणारा व्ह्यू आहे खूप खतरनाक व्ह्यू आहे मित्रांनो. बघा पाठी पूर्ण. आणि ॲक्च्युली GoProची बॅटरी संपल्यामुळे मी मोबाईल वापरतोय, पण भन्नाट आहे व्ह्यू. आता परत फॉग येतोय आणि परत गेला व्ह्यू. एनिवेज पण भारी आहे, नक्की एकदा. आणि स्पेशल मी सांगेन सप्टेंबरमध्ये या, गर्दी पण नसणार आणि तुम्हाला व्ह्यू एन्जॉय करता येईल. आणि खूप भारी एकदम क्लिअर झालंय, म्हणजे समोर पूर्ण व्हॅली जी म्हणतो ना वॉटरफॉलची आपण असं म्हणू शकतो, समोर पूर्ण असा वॉटरफॉलच भरलेले आहेत आणि पूर्ण धुकं ढगांची लेअर, सगळे ढगच ढग आहेत. खूप भारी वाटतंय बघा ना. म्हणजे हा जो व्ह्यू आहे ना, हा व्ह्यू बघण्यासाठी मी इकडे खूप वेळ थांबलो, कारण का आता जे क्लिअर झालंय पण पूर्ण बघू शकता. आणि या that's one.